ज्या घरासमोर ही रोपे आपोआप उगवतात तिथे कधीच पैसा कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मी हसत खेळत धावत येते. ज्या घरासमोर ही रोपे आपोआप उगवतात तिथे कधीच पैसा कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मी कायम वास करते. झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतेच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपले मन सुद्धा प्रसन्न होते. झाडांचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव पडतो. काही झाडे हे आपल्या आयुष्यावर काही खूप शुभ प्रभाव टाकतात, अर्थातच सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभावसुद्धा पडतो. तर अशी कोणती झाडे आहेत की झाडांचा सकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर पडतो आणि कोणती झाडे अशी आहेत की ज्या झाडांचा नकारात्मक प्रभावही आपल्या आयुष्यावर पडतो, तर ही सर्व माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो, पण अशी सुद्धा काही झाडे आहेत जी अशुभ ही मानली जातात. सर्वप्रथम आपण पाहूयात की आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणाऱ्या अर्थात सकारात्मक झाडांबद्दल आज आपण बोलूयात. एक, त्यामध्ये सगळ्यात पहिले नाव येतं ती म्हणजे तुळशीचे. तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदातच हीच त्यामुळे आयुर्वेदातच हिचं त्यामुळे तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. श्रीहरी विष्णूंना तुळशीचे पाने प्रिय आहेत ही आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीही जाणवत नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. त्याचबरोबर आपल्या दारातील तुळशीने जर हे काही शुभ संकेत दिले तर समजून जा की लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ आणि अशुभ संकेत देत असतात. कसे ते देतात ते जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूप पवित्र मानले जाते. भगवान श्रीहरी यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीहरी सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्याच्यावर कधीच कोणतेच संकट येत नाही. जो नित्य नियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे.
याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकटे, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच सर्व नकारात्मक शक्तींचाही नाश होतो. आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीला सुखसमृद्धी प्राप्त होते. तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले जाते. म्हणून घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. तुळशीच्या काही शुभ आणि अशुभ संकेत आहेत, ते आता आपण जाणून घेऊयात. ज्या घरात लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, त्या घरात सुखसमृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगला काळ, चांगली वेळ येणार असेल तर त्या आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती म्हणजेच संकेत आपल्याला मिळत असतात. म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच तपासून पहा. जर तुमच्या घरात तुळशीच्या रोपाच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ म्हटले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहे. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीचे असतील तर अजून चांगले. याचा अर्थ लवकरात लवकर तुम्हाला अनपेक्षित धनलाभ सुद्धा होणार आहे. काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही हे रोप सुकत असते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणतीही कोणती तरी नकारात्मक शक्तींचा वावर आहे किंवा आपल्या घरात मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन वाया जाणार आहे, खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घेत चला. जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी येऊ लागली तर समजून घ्या की स वास्तूवरील माता लक्ष्मीची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसुक्तम किंवा लक्ष्मी सुक्तम म्हटले पाहिजे. यामुळे वस्तूंची भरभराट होते आणि आपले मन एकाग्र होते. तुळशीची हिरवे पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणी यांसारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपापसात संबंधात आपले पारिवारिक संबंधसुद्धा खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीचा दिवा, तुपाचा दिवा नक्की तुळशीमध्ये तुपाचा दिवा नक्की लावावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोपे येत असतील, तुळशीचेच दुसरे रोपे येत असतील तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे.
ज्या घरात भरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येते. जर तर तिथे वाळलेली तुळस असते तिथे त्या घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर देखील अवकाळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातल्या तुळशीवरून घरातले वातावरण कसे असेल याचा अंदाज बांधत असतात. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागल्या मुंग्या जमू लागतात. मुंग्या आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. असे होण्यात अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या कुटुंबात कोणते तरी गंभीर आजारी पडू शकतात आणि त्याचा उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होऊ शकतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा इतर प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळाने सर्वप्रथम प्रसाद तिथून उचला, न नाहीतर मुंग्या होऊ शकतात. तर हे चांग हे झाले तुळशीचे आपल्यासाठी दिलेले शुभ व शुभ संकेत. आता पुढचं रोप कोणते ते पाहूयात. बेलाचे झाड. ज्यांच्या दारात बेलाचे झाड असतं त्या व्यक्तीसुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठे असतात, ते अंगणात लावावं असं देखील म्हटलं जातं. हे झाड दारात लावल्याने घरात सुखसमृद्धी कायम राहते. आणि हेच बेलाचे झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग नक्कीच तो एक शुभ संकेत असतो, कारण महादेवांच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणतीही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर राहू केतूचा दोष प्रभावापासून सुद्धा आपल्याला घराचे या झाडामुळे संरक्षण होते. पुढचं झाड आहे लिंबाचे झाड. लिंबू आपल्याला आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक आणि वाईट शक्तींना दूर करते. म्हणून जर घरात लिंबाचे झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडत नाही. तसेच आपल्याला घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहतं. रुई याला मंदार देखील म्हटलं जातं. मंदार वृक्षसुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानला जातो. मंदार वृक्षाची फुले महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमानाला ही प्रिय असतात. मंदार वृक्ष आपल्या जीवनात येणाऱ्या कष्ट आणि बाधांचं निवारण करतो. ज्यांच्या घराबाहेर हे मंदिर अर्थातच रुईचे झाड असेल किंवा ते आपोआप उगवले असेल तर हे अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कशाचीही कमतरता कधीही भासत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषाचे परिहार होण्यासाठी सुद्धा, तसेच जर एखाद्या व्यक्तीला जर वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मंदारच्या पानांची माळ करून ती गळ्यात घातली जाते, त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसा होतो असे म्हटले जाते. यानंतरचं शुभ झाड म्हणजे केळीचे झाड. केळी आपल्या घरासाठी शुभ असते. केळीचे झाड आपल्याला घरात सुख समृद्धी घेऊन येते. तसेच केळीच्या झाडांमध्ये श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते आणि म्हणूनच आमच्या घराच्या आसपास केळीचे झाड असते त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास्तव्य करत असते. तसेच घरात सुखसमृद्धी कायम राहते. आता त्यापुढील झाड म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही शुभकार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानले जाते. ज्या घ घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचं झाड असते अशा घरांमध्ये सुखसमृद्धी आणि वैभव कायम राहते. तसेच त्या घरातील स व्यक्तींना समाजात मान सन्मान मिळतो. पुढचं शुभ झाड म्हणजे आवळ्याचे झाड. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते आणि घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. त्यानंतर पुढचं रोप म्हणजे हळदीचं रोप. घरात हळदीचे रोप लावणे शुभ मानले जाते. हळदीचे रोपाने पू रोपाची पूजाचे साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशीच ती वस्तू शास्त्राच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हळद लावणे किंवा घरात हळदीचे रोप लावल्याने समृद्धी वाढते, आर्थिक चणचण सुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्ट व्हायला मदत होते. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. हळदीमुळे गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो. तुम्हाला गुरुग्रह मिळ गुरुकुल मिळतं, कौटुंबिक नातं तर दृढ होतंच आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जासुद्धा वाढते. त्याचबरोबर घरातील तिजोरीत हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने अंघोळ करावी, कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच हा उपाय ज्योतिषशास्त्रात आवर्जून सुचवला आहे. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य दारावर हळदीचे लेपन किंवा हळदीचे पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावर येणारे संकटे टळली जातात. तसेच यामुळे वास्तुदोषही दूर होतो. आणि तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्यास घरात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. यामुळे असे हळदीचे लेपन आपल्या दारावर, उंबरठ्यावर करणे अत्यंत शुभ मानले जाते. मित्रमैत्रिणींनो, ही आपण सकारात्मक झाडे, परंतु काही झाडे अशी असतात त्यांचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि म्हणूनच अशी झाडे आपल्या घराच्या आसपास लावू नये. तर चला तर मग जाणून घेऊया अशी कोणती झाडे आहेत ती नकारात्मकता आपल्या घरावरती जाणव जाणवते. घराच्या कधीही घरामध्ये कधीही काटेरी झाडे आसपासही लावू नये, तसेच ती घरातही ठेवू नये. तसेच ज्या झाडांची पाने विषारी असतात किंवा तोडल्यास त्यातून दूध निघत असेल अशी झाडे आपल्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये किंवा घरामध्ये कधीही ठेवू नये. याला मंदार वृक्ष मात्र अपवाद आहे. तसेच चिंचेचे पाणी, चिंचेचे झाड, बोराचे झाड ही नकारात्मक शक्ती आकर्षित करणारे हे झाड आहे, त्यामुळे ते घराच्या आसपास असू नये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.